ही जी जमिनीवर, पृथ्वीवर काढलेली चित्र आहे, तर कुठले कुठले प्राणी दिसतात आणि त्याचं महत्व काय, वेगळेपण काय?
एक शिंगी गेंडा जो आत्ता फक्त आणि फक्त आसाममध्ये अस्तित्वात आहे. बाकी जगात एकशिंगी गेंडा आत्ता कुठेही अस्तित्वात नाही. पण त्याचं चित्र आपल्याला कोकणात 10 ठिकाणी दिसतं. म्हणजे कदाचित एकेकाळी तो गेंडा कोकणात अस्तित्वात असावा असं वाटतं. त्याच्यानंतर 5 मजल्याची बिल्डिंग होईल एवढा उंच हत्ती आपल्याकडे कोरलेला आहे. त्या हत्तीच्या आत अजून 100 प्राणी आहेत. त्यात शार्कपासून, वाईल्ड बोअरपासून वानर हे सगळे आहेत. आणि कोकणातल्या चित्रांचं हे वैशिष्ट्यच आहे की आत्तापर्यंत इतर ठिकाणी एवढे मोठे चित्र कुठेही मिळाले नाहीयेत. आणि गंमत म्हणजे एवढं मायन्यूट ऑब्झर्वेशन आहे त्यांचं की त्यांनी चित्र कोरताना फार नीट निरखून पारखून ते चित्र कोरलेली आहेत. तो गेंडा मोशनमध्ये आहे, तो हलतोय किंवा धावतोय, त्याचा पुढचा पाय मुडपलेला आहे, मागचा पाय थोडा मुडपलेला आहे, त्याची शेपटी ताठ आहे.
बरं.
प्राण्यांची शेपटी तेव्हाच ताठ होते जेव्हा ते कॉन्शियस असतात की बाबा कोणीतरी माझ्याकडे बघतंय किंवा मी कोणाकडे तरी धावत चाललोय. अशा ह्याच्यातनं जेव्हा प्राण्यांचं एक मोशन असतं तेव्हाच त्यांची शेपटी ताठ होते. काही काही ठिकाणी फेलिक दाखवलाय, त्यांचा पेनिस प्राण्यांचा दाखवला गेलाय तिथे की हा मेल आहे. हे तुम्ही आठवून किंवा अशा ह्याच्यातनं नाही करू शकत. ते तुम्ही दिसतंय, तुम्ही बघताय तेव्हाच ते तुम्हाला होऊ शकतं. सो हे असे फार इंटरेस्टिंग चित्र आपल्याकडे दिसतात.